आणि आणखीन एक महत्त्वाची बातमी येते, विदर्भासाठी ही महत्त्वाची बातमी आहे, कारण मराठवाड्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला होता. मात्र आता कमी दाबाचा पट्टा पुढे सरकलेला आहे आणि त्यामुळे मराठवाड्यावरचं संकट हे पुढे सरकत विदर्भाकडे गेलेलं आहे. विदर्भातल्या 3 जिल्ह्यांना पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे आणि त्यामुळेच एकूण 3 जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. पूर्व विदर्भात म्हणजेच यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीत दक्षतेचा इशारा दिलाय. अधिक माहिती घेऊयात प्रवीण मुधोळकर यांच्याकडनं. प्रवीण, दक्षतेचा इशारा दिलेला आहे, या 3 जिल्ह्यांना कोणकोणता काळ महत्त्वाचा असणार आहे, कारण ऑरेंज अलर्ट दिल्याचं कळतंय.
नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या 3 जिल्ह्यांना हा अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि चंद्रपूरची स्थिती जर पाहिली आपण, चंद्रपूरमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे सकाळपासून आणि झरपट नदी जी आहे त्या झरपट नदीनं जी पूररेषा आहे ती तिथपर्यंत पाणी पोहोचलेलं आहे. त्यामुळे असंच जर पाऊस सुरू राहिला तर चंद्रपूर शहराला पूर येण्याची शक्यता आहे. दुसरीकडे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये शेतामध्ये सुद्धा पाणी शिरण्याची शक्यता आहे, कारण की अनेक नाले, कॅनल्स जे आहेत त्याच्यामध्ये सुद्धा दुथडी ते वाहत आहेत आणि त्यामुळे नदी ज्या छोट्या नद्या ज्या असतात, कॅनल जे असतात त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाणी त्यामध्ये पावसाचं बाहेर जात नसल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा दुथडी ते वाहत आहेत. दुसरीकडे चंद्रपूरची स्थिती झाली, गडचिरोलीची स्थिती पाहिली, गडचिरोलीत सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये काही तालुक्यामध्ये सिरोंचा असेल किंवा इतर जे तालुके आहेत त्या ठिकाणी पाऊस सुरू झालेला आहे आणि नागपूरमध्ये सुद्धा आता हलक्या सरी ज्या आहेत त्या येत आहेत. त्यामुळे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला होता, तो सरकला, त्यामुळे ओडिसा, आंध्र प्रदेश त्या ठिकाणपर्यंत ढग जे आहेत ते पोहोचले आणि त्याचा फटका चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी बसतो आहे. त्यामुळे नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या पूर्व विदर्भातल्या 3 जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. चंद्रपूरची स्थिती सध्या तरी लक्ष ठेवावी लागणार आहे अशी आहे, कारण की झरपट नदी जी आहे तिने ती पूररेषेपर्यंत पाणी जे आहे ते पोहोचलेलं आहे.
नक्कीच, त्यामुळे पुढचे काही दिवस हे अर्थातच या 3 जिल्ह्यांसाठी आणि खास करून विदर्भासाठी सुद्धा महत्त्वाचे असणार आहेत. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.